नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहाच्या बऱ्याचशा मालिका या प्रेक्षकांच्या आवडत्या मालिका आहेत. याच मालिकांपैकी प्रेक्षकांची आवडती आणि जवळपास 4 वर्ष भरभरून मनोरंजन करणारी एक लोकप्रिय मालिका आता लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. तर मित्रांनो, अक्षय केळकर, वैष्णवी कल्याणकर आणि रुची जाईल यांची प्रमुख भूमिका असलेली काजळ माया येत्या 27 ऑक्टोबरपासून दररोज रात्री 10:30 वाजता स्टार प्रवाहाच्या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. आता याच नव्या मालिकेसाठी स्टार प्रवाहाचे तब्बल 4 वर्ष सुरू असलेली अबोली ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. तर मित्रांनो, गेली 4 वर्ष प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारी अबोली ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेण्यास तयार झाली आहे. नुकतीच या मालिकेतील कलाकारांनी रॅपअप पार्टी केली, याचे काही फोटोज त्यांनी सोशल मीडियावर शेअर केले आहेत. यासोबतच या मालिकेत अबोली हे पात्र साकारणारी अभिनेत्री गौरी कुलकर्णी हिने सुद्धा एक व्हिडिओ शेअर करत 4 वर्षाचा हा प्रवास खूपच छान होता असं टायटल दिलं आहे. दरम्यान अबोली या मालिकेत अभिनेता सचित पाटील आणि अभिनेत्री गौरी कुलकर्णी यांनी प्रमुख भूमिका साकारल्या होत्या. यांच्यासोबत माधव देवचक्के, दीप्ती लेले, मीनाक्षी राठोड, मयुरी वाघ, जान्हवी किल्लेकर अशा बऱ्याचशा कलाकारांनी प्रमुख भूमिका साकारल्या होत्या. 23 नोव्हेंबर 2021 रोजी या मालिकेचा पहिला भाग प्रदर्शित झाला होता. त्यानंतर आता 4 वर्षानंतर ही मालिका 25 ऑक्टोबर 2025 रोजी निरोप घेत असल्याचं कळतंय. तर तुम्ही अबोली या मालिकेला मिस कराल का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.